नमस्कार, swami samarth anubhuti या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज खूप छान असा व्हिडिओ आपल्याकडे आपल्यासमोर येणार आहे, तो तुम्ही खरंच शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जेव्हा देवासमोर रडता, मंदिरात जाऊन तुम्ही सगळं तुमचं मन मोकळं करता, तेव्हा काय घडतं, स्वामी काय संकेत देतात, ते या व्हिडिओमधून आपल्याला आज पाहायचं आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवायलाही दाबायलाही तुम्ही विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही देवासमोर रडता किंवा तुम्ही रात्री झोपताना झोपायच्या वेळेसही तुमच्या डोळ्यातून जर अश्रू वाहत असतील आपोआपच, काहीच न होता जेव्हा तुम्ही रात्री झोपतानाही देवाच्या समोर जाऊन रडता तेव्हा काय होतं, सकाळी देवपूजा करताना तेव्हाही तुम्ही रडता तेव्हा काय होतं, तर आपला जो काही मनातला भाव असतो तो आपण स्वामींसमोर मांडत असतो. म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला कोणीतरी शेअर करणारं किंवा कोणीतरी आपलं म-, दुःख ऐकून घेणारं असावं, पण आजचे, आजच्या काळामध्ये आपलं दुःख ऐकून घेणारे खूप कमी लोकं आहेत, जे दुःख आपलं दुःखाने ऐकून घेतात पण लोकांना ते हसून सांगतात. पण एकमेव असा ए एकमेव असा आपला मित्र म्हणा, आपला देव म्हणा, आपली आई म्हणा, तो एकमेव असे आहेत की आपले श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्यासमोर जर आपलं दुःख, आपलं जे काही मन असेल, जे काही आपल्या मनातले संकट असतील, जे काही मनातले भाव असतील, ते जर आपण स्वामींसमोर मांडले तर खरंच आपल्या आयुष्यात अगणित असे बदल होतात आणि स्वामी आपली प्रार्थना नक्की ऐकतात. तुम्हालाही अनुभव आला असेल, जेव्हा तुमच्या मनात खूप दुःख आहे, तुम्ही खूप संकटाने ग्रासलेले आहात, हे दुःख कोणाला सांगू असं वाटत आहे, तेव्हा तुम्हीही तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला तुम्ही जाऊन हे दुःख कधीतरी सांगितलं असेल आणि ते दुःख सांगताना तुमच्या डोळ्यातून म्हणजे अचानक अश्रू येतात, तुम्ही रडायला लागता, तेव्हा तुमचं मन इतकं हलकं झालेलं असतं, इतकं हलकं झालेलं असतं की अक्षरशः जो हृदयातून येणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. कारण आपण जेव्हा खरंच मनापासून एखादी प्रार्थना, अ, देवाला प्रार्थना करतो तेव्हा आपल्या मनातले भाव आपल्या परमेश्वराला समजतात आणि खरंच आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चाललेले असतात, दुःख आहे, त्या दुःखात आपण इतके म्हणजे इतके अडकून गेलेलो असतो की आपल्याला त्यातून मार्ग मिळत नाही. आणि ते दुःख सांगताना आपल्याला रडूही आवरत नाही आणि ते दुःख फक्त आपलं स्वामी महाराजच जाणू शकतात, कारण त्यांना आपल्या अंतरा अंतरात्म्यातलं सगळं काही समजत असतं. तुम्हाला माहिती, जेव्हा आपण जेव्हा ज्यावेळी आपल्या जवळची व्यक्ती किंवा जे काही रक्ताची नाती असतात ती आपल्यासोबत असं काही वागतात, असं काही अचानक वागायला लागतात की आपण खूप मोठा गुन्हा केलेला आहे आणि त्याची शिक्षा ते आपल्याला देतात. म्हणजे आपण ज्या व्यक्तीवर जीव ओवाळून टाकतो किंवा आपण खूप जीव लावतो त्या व्यक्तीला, तीच माणसं ज्यावेळी आपल्याला सोडून जातात किंवा संबंध तोडतात तेव्हा आपल्या आपल्यालाच आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण आपलं जीवन खर्च केलं म्हणजे खर्च केलेला आहे, सार्थकी लावलेला आहे, आपण त्यांना वेळ दिलेला आहे, तीच लोकं आपली नाही आहेत, तीच लोकं आपल्यासाठी नाही आहेत. तेव्हा खरंच खूप असं मनाला दुःख होऊन जातं आणि एक मनामध्ये विचार येतो की कोणी कोणाचं नसतं. हे तुम्ही अनुभवलं असेल, जेव्हा तुमच्यावर दुःख येतं, वाईट वेळ येते, तेव्हा कोणीच तुमच्या मदतीला येत नाही, फक्त येतात ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तेव्हा असं आपल्याला समजतं की कोणी कोणाचं नसतं. एकदम अतिशय आपण इतक्या जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाते, धोका देते, वाईट वेळेस साथ देत नाही, तेव्हा आपल्याला या गोष्टीची जाणीव होते आणि तेच दुःख आपण आपल्या स्वामींसमोर रडून सांगतो. आणि रडल्याच्या नंतर ती प्रार्थना नक्कीच स्वामी आई आपली ऐकतात म्हणजे ऐकतातच, कारण आपल्या हृदयातून आलेलं ते दुःख, हृदयातून आलेला प्रत्येक शब्द आपण खरा खरा स्वामींना सांगितलेला असतो, कारण मनापासून आपल्याला ते दुःख झालेलं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा तुम्ही स्वामींसमोर ही प्रार्थना करता, स्वामींसमोर रडता, तेव्हा स्वामी तुमच्या हाकेला धावून येतात म्हणजेच येतातच. आणि आपण देवाला नेहमी सांगतो, म्हणजे जेव्हा आपण स्वामींसमोर रडतो तेव्हा स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी तुमच्या तुमच्याशिवाय मला या जगात कोणीच नाही आहे. ज्या देवावर म्हणजे स्वामींवर तुमची श्रद्धा आहे त्या स्वामींसमोर बसूनच तुम्ही ज्यावेळी नतमस्तक होता, स्वामींना शरण जाता आणि स्वामींसमोर रडता, तेव्हा तुमच्या तोंडातून येणारा प्रत्येक शब्द प्रत्येक शब्द हा खरा असतो. कारण त्यावेळची जी काही कोणत्याही प्रकारची जी काही फसवणुकीची भावना असते ती तुमच्या मनामध्ये किंचित सुद्धा नसते. जी फसवणुकीची भावना असते, जी स्वार्थीपणाची भावना असते, ती तुमच्यामध्ये तुमच्या मनामधली झिरो झालेली असते, शून्य झालेली असते. आणि तुम्ही निस्वार्थीपणे स्वामींना नतमस्तक झालेले असता, शरण गेलेले असता आणि तेव्हाच तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात, तेव्हाच तुमच्या तेव्हाच तुम्हाला रडू येतं. हा हा अनुभव तुम्ही खरंच मनापासून घेतलेला असेल.
आणि असाच व्यक्ती असाच व्यक्ती आपल्या स्वामींशी किंवा देवतेशी एकरूप झालेला असतो. त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला साक्षात साक्षात देवदर्शन देतात म्हणजे देतातच. मग ते कोणाच्याही रूपात असू द्या, आईच्या रूपात असू द्या, आपल्या जवळच्या व्यक्तीच्या रूपात असू द्या. आणि देव आपल्या आईच्या रूपात येऊन सांगतात की बाळा, तू रडू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा देव आपल्याला असं बोलतो तेव्हा आपल्याला खरंच इतकं पॉझिटिव्ह वाटतं, इतकं सकारात्मक वाटतं की ज्या असं वाटतं की हा आपल्यासोबत कोणीतरी आहे की जो आपल्याला आधार देतोय, साथ देतोय. बाकी कोणी कसंही वागू दे, पण परमेश्वर माझ्यासोबत आहेत, स्वामी माझ्यासोबत आहेत, तर मला बाकीच्यांची पर्वा नाही. आणि हाच आधार, हीच सकारात्मकता आपल्याला प्रत्येक दुःखातून मुक्त करत असते, जगण्याला प्रेरणा देत असते. तुम्ही हा अनुभव घेतला असेल जेव्हा स्वामी म्हणतात, कुणी कानात येऊन सांगतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू रडू नकोस. आणि जेव्हा असं स्वामी आपल्या कानात सांगतात, म्हणतात की तू माझाच आहेस, तू जे काही भोगत आहेस ते सर्व काही सहन कर, हे तुझे प्रारब्धाचे भोग असू शकतात, मी तुझ्या प्रारब्धाचे भोगाचे भोग संपू शकत नाही, ते तुला भोगूनच संपवावे लागणार. पण ज्या भोगाची तीव्रता आहे, ज्या भोगाची, ज्या प्रारब्धाच्या जो प्रारब्धाचा त्रास आहे तो माझ्या भक्तीने, माझ्या सेवेने खूप प्रमाणात तुला कमी होऊन जाईल. त्याच्यामुळे तू माझ्या चरणांशी नेहमी जोडून राहा, नेहमी एकवटून राहा, नेहमी एकरूप राहा. बाकीचं सगळं मोह माया आहे. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज पडेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या सोबत असेल. आणि जेव्हा जेव्हा तुला एकटं वाटेल तेव्हा तेव्हा मी मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. फक्त तू एकदा नामस्मरण कर, एकदा माझं नाव घे आणि बघ तुला चमत्कार दिसतो की नाही. आपल्या आयुष्यामध्ये तुमच्याही तुम जे काही तुम्ही जीवन जगत आहात त्या जीवनामध्ये तुम्हाला खूप मोठी संकटं आहेत, खूप दुःख आहेत. तुम्हालाही असं कधीतरी वाटलं असेल की आपल्याला दुःख सांगणारी व्यक्ती असावी किंवा जे दुःख सांगून आपल्याला आधार देणारी असावी, त्यातून त्या दुःखातून बाहेर काढणारी असावी, साथ देणारी असावी. पण आजच्या ह्याच्यामध्ये जवळची लोकं खूप खूप म्हणजे खूप कमी आहेत. तर तुम्ही दुःख जर सांगायचं म्हणलं तर फक्त आणि फक्त आपल्या स्वामींसमोर जाऊन सांगा. तुम्ही रडा, तुमचं मन हलकं करा, तुमचं जे काही मनामध्ये दुःख साठलेलं आहे ते स्वामींसमोर जाऊन मोकळं करा. स्वामींसमोर रडा, प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगा, कारण स्वामी आपल्याला आपली प्रत्येक गोष्ट जाणतातच, पण ती प्रत्येक गोष्ट सांगण्यामागे जो काही आपला भावनिक हेतू असतो तो स्वामी जाणतात. आणि आपली जी ती कळवळीची प्रार्थना आहे, जे आपलं दुःख आहे ते स्वामी लवकरात लवकर संपवतात. जर महिन्यातून जर आठवड्यातून एकदा जरी आपण स्वामींच्या मंदिरात जात असू तरी स्वामी आपल्याला साथ देतात म्हणजे देतातच. कारण स्वामींना माहिती आहे की एक वेळ आठवड्यातून एक दिवस तरी आपला भक्त आपल्या दर्शनाला येतो आहे. ही भावना स्वामींच्या म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना की आपल्या गुरूंची आपल्या गुरूंचं लक्ष नेहमी आपल्या भक्तांवर असतं की आपला भक्त कुठे चुकतोय, कोणत्या वाईट संकटात आहे, कोणत्या दुःखात आहे. आणि त्या संकटाच्या वेळी जेव्हा आपण म्हणतो ना की तू देवासारखा धावून आलास, त्या तेव्हा देवासारखा जो धावून येतो तो देवानेच पाठवलेला असतो, साक्षात परमेश्वरच असतो. हा अनुभव पण जर तुम्हाला आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका की जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि बेल घंटी प्रेस करायलाही विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.